नमस्कार मंडळी, रामराम. कोल्हापूरकरांचा नमस्कार. आम्ही निघालो वारीला. म्हणजे सगळ्या महाराष्ट्रात किंवा भारतात म्हणलं तरी चालेल, आध्यात्मिक चळवळ म्हणा की. पालखी, वारी आणि विठोबा या तीन शब्दामध्ये महाराष्ट्राची श्रद्धा, भक्ती आणि परंपरेचा आत्माच म्हणा की. दरवर्षी आषाढ एकादशीच्या आधी संत तुकाराम महाराज देहू आणि संत ज्ञानेश्वर महाराज आळंदी यांच्या पालख्या पंढरपूरला निघतात. मला जाताना इंद्रधनुचे दर्शन झालं बघा, वरती आभाळ दिसते बघा. अहो, पंढरीचा रस्ता म्हणजे एक भक्तीचाच प्रवास म्हणा की. आज पालखी थांबणार होती नात्या कोत्यात, म्हणून आमच्या घरातले सगळी गेलो की फॅमिली. हजारो वारकरी ज्ञानोबा तुकाराम यांचा जयघोष करतात. यामध्ये पुरुष, महिला, वृद्ध, लहान मुलं सुद्धा सहभागी असतात. टाळ, मृदुंग, अभंग, भजन आणि एक नितांत शिस्तबद्ध व शांत वातावरण असतं की. वारी जाती, धर्म, पंथाच्या पलीकडली एकात्मताच आहे. पालखी म्हणजे संतांची पादुका ठेवलेली सुंदर रथासारखी, वाहनासारखी एक रचनाच म्हणा की. वारीत अनेक पालखी असतात. प्रत्येक पालखीसोबत हजारो वारकरी असतात. पालखीच्या पुढे टाळ, मृदुंग, भजन मंडळ आणि पुढे दिंडी चालत असते. आपण निघालो आरे ते आषाढवारी पंढरपूर पालखीकडे, म्हणजे आरे, हसूर आणि कोथळी दिंडी आषाढी वारीसोहळा. वैकुंठवासी कैलासवासी दिनकरदादा वरोटे यांनी साठ ते सत्तर वर्षापूर्वी ही दिंडी चालू केली. तर त्यांनी वारी सुरू केली, त्यांच्या पश्चात त्यांचे भाऊ, त्यांचे पुतणे, त्यांचे भाचे, तिने परंपरा चालूच ठेवली की राव. आणि त्यांचे भक्तगण आणि मित्रमंडळ अजून सुद्धा वैकुंठवासी कैलासवासी दिनकरदादा वरोटे आरे त्यांना विसरू शकलं नाही. त्यांची दिंडीमध्ये कायमस्वरूपी आठवण राहतेच की राव. एका चांगल्या कामाचे नाव अजरामरच राहते, तसंच त्यांचं काहीतरी बघा.
नमस्कार मंडळी, राम राम. कोल्हापूरकरांचा नमस्कार. आपण अ, ज्ञानेश्वर माऊलीच्या सोहळ्यासाठी पालखीसाठी आलोय आणि इथं आपण सगळीच साक्षीदार आहे की आपण ज्ञानेश्वर माऊलीच्या पालखीचं म्हणजे भव्य स्वागत. आणि मी येताना सुद्धा बघितली, एवढी गर्दी होती आणि लोकांचं एवढं प्रेम बघितलं. मी पहिल्यांदा म्हणजे दुसऱ्यांदा माझा असा प्रसंग आला की यायचा आणि ही लोक सुद्धा आपलीच सगळे आहेत आणि म- ह्यांच्यावर मला इथे यायचा प्रसंग आला, इथे आनंददायी वाटतंय. आता आपण ह्यांच्याकडनं जाणून घेऊया परिस्थिती म्हणजे अं, पालखी सोहळा कसा असतो आणि कधीपासून सुरुवात होते आणि तुमची पालखी कशी कशी असते.
अरे ते आषाढीवारी पंढरपूर विविध दिंडी कैलासवासी आमचे दिनकर दादा वरोटे यांनी जवळजवळ साठ सत्तर वर्षे चालू केलेली आहे. हा दि दिंडीचा अथांग प्रसंग झाला आहे की एकाचे दोन, दोन्हीचे तीन अशा दिंडी पांगलेल्या आहेत. आणि हे पांगत असताना आज जे दिनकर दादा वरोटेंनी जे आपल्या दिंडीसाठी चालक मालक वडगावकर दिंडी नंबर बावीस मध्ये पद चालत आहेत, पायाने चालत आहेत, भजन म्हणत आहेत का तिकडे. आणि तसंच किसन महाराज साखरे यांचे जिवलग म्हणण्यात तर काही हरकत नाही.
हा.
दिनकर दादा वरोटे जिवले आले, आरेला जर आले तर दिनकर दादा वरोटे यांचे भजन असेल तर प्रत्येक वर्षी आमचे किसन महाराज साखरे आता परवा वारले, ते सुद्धा प्रत्येक वर्षी त्यांच्या शिवरात्रीच्या अं, म्हणजे सप्ताहाला तिथं येत होते आणि ते आम्ही सुद्धा त्यांच्याकडे किसन महाराज साखरे जाईत होतो.
हा. बरोबर.
असे त्यांच्याच गावचे अं, विष्णू महाराज हे आपेगावला आहेत.
हा.
हा, आणि या आपेगावला सुद्धा त्यांनी प्रति पंढरपूर सुद्धा केलेला आहे.
हा. हा.
त्या ठिकाणी जे सुरत गावला आपेगावला जायचं आमच्या दिनकर दादांनी बऱ्याच लोकांना अ, अं, म्हणजे प्रसंग आला, प्रसंग गेलेत आणि त्यांचे गुरुवारी आमच्या दिनकर दादांचे आनंदाश्रम स्वामी महाराज आणि आनंदाश्रम स्वामी महाराजांच्या अं, मार्गदर्शनाखाली आमच्या दिनकर दादांनी आपल्या कोल्हापूर जिल्ह्यातली असंख्य लोकांना या भक्ती मार्गाला लावले.
हा.
हे प- मुळात ब्रह्मचारी आणि यांच्या पाठीमागे आता जे कुटुंबीय आहेत, हा या कुटुंबियांचं त्यांचे अ, पुतणे आहेत, भाऊ आहेत, अ, भाचे आहेत, नातू आहेत. आणि अशाने ह्या आरेगावच्या माणसांनी आरेगाव, हासूर, कोतळी हा आणि पंचक्रोशीतील आमच्या हे मिळून आम्ही आता प- ही सत्तर वर्ष वारी पूर्वी तिने चालवली आणि आता ह्या दहा वर्षामध्ये आम्ही हे या सर्व मंडळींनी प्रमुख मंडळी आरेकर म्हणून, कोतळीकर म्हणून, हासूर म्हणून ही ही वारी पायी वारी त्यांच्या पा पश्चात आम्ही चालवायचा प्रयत्न करीत आहोत. हा, ज्यांनी तो मार्ग घालून दिलाय, वाटत चालत असताना कुणाच काय घेणे नाही देणे नाही, फक्त ज्याचं खाऊ त्याचं गाऊ हा दादांचा नियम आहे. प्रत्येक ठिकाणी भजन पूजन हे झालंच पाहिजे हे असतंय.
हा.
जरी झालं किती वेळ झाला भोजन नसेल चाललं पण भजन झालं पाहिजे. वारीमध्ये चालताना भजन झालं पाहिजे. वारी नाही झालं तर अं, त्या जे प- पालावरती भजन झालं, हा दादांचा नियम. आणि ही पालखी पोहोचवत असताना यांच्यासाठी दादांच्यासाठी त्या सर्वांनी आम्ही परिश्रम घेतलं आणि विशेष करून आता त्यांना आमचा एक शिष्य हा कौलवकर सर म्हणून आहेत, गणेश कौलवकर म्हणून, आणि आता परवा नाथाच्या दिंडी म्हणा त्यांना सुद्धा अटॅक आला आणि त्या सरांना आता त्यांच्या गुरुचा आशीर्वाद या नात्यानं त्यांनी अं, शून्यातून विश्व निर्माण त्यांना करून दिले आणि आज त्यांची प्रगती आहे आणि त्यांच्या जेव्हा आज ते तरलेले आहेत.
बर. हा. हा. हा.
आज आता ते घरी हे वारी करतात, पण काय झालं ज्ञानेश्वरी वाचन त्यांनी घरात परवा त्यांना नाथा दिंडीमध्ये अटॅक आला.
बरोबर.
हा ते बोलले दादांची सेवा अतोनात इतकी केली त्यांनी काय सगळं वडिलांची करावी असे.
हा. त्यांचे शिष्य होते ते.
हो शिष्य अगदी जरूर, आम्ही सुद्धा सगळे शिष्यच आहोत. हा आणि दादाने जवळजवळ बघा सत्तर वर्ष आता जी वारी चालू आहे, सत्तर वर्ष आहे.
मग दादाने वारी कधी चालू केली होती? सत्तर वर्ष आले.
स्वतः सगळे पायी जाणे करणे, वाद्य वगैरे त्यांचा आवाज वगैरे सगळं मंजूर.
मग त्यावेळी सत्तर वर्षापूर्वी असं काय प्रसंग आठवते काय? म्हणजे किती किती
हो हो आहेत नाही ते स्वतः ग- हा स्वतः ग- थोडं यायचं ते ग- सायकलीनं गाडीनं असे यायचे लोक, त्या दिंड्या करायचे, सदरच खायचं, कुठं जायचं नाही, ओढ्याचं पाणी आणायचं, कुठनं तरी पाणी मागून घ्यायचं, कुठनं तरी शेदा उल्पा करायला जागा मागायची, तिथं थांबायचे.
हा. हा.
अशांच्या ठिकाणी जिथं खोपट होतं तिथं आज करोडपती लाखोपती बंगले वगैरे त्यांच्या आशीर्वादाने चांगले आहेत.
हा. म्हणजे अथक परिश्रम त्यांनी केलं आणि दिंडी चालू.
हो दिंडी चालू केली. आज ज्यांना मुलबाळ नव्हतं त्यांना मुलबाळ झाली. हा, आणि ह्या दादाच्या नात्यानं आज आता गेलं आमच्या या आषाढी वारी दिंडीचा आता वटवृक्ष फुललेला आहे.
बरोबर.
हा आणि या वटवृक्षाखाली सर्व छत्राखाली आम्ही ती वारी चालू ठेवायचा गुरु शिष्य.
बरोबर. दादांच्या पश्चात दादांच्या पश्चात म्हणजे कोण कोण चालवायला तसं त्यांचे वारस?
हा हो दादांच्या पश्चात आता त्यांचे पुत्र.
नमस्कार, तुमचं नाव काय?
आत्माराम शंकर वरुटे.
हा हा मग दादांची काय आठवण तुम्हाला सांगायची आहे?
दादांची आठवण म्हणजे तिने आम्हाला बऱ्याच तशा आठवणी ठेवून गेले, न विसरण्यासारख्या आहेत सगळ्या.
होय काय? बरोबर. आमच्या हसूरकरच विसरणार नाहीत म्हणल्यावर तुम्ही तर काय विसरणारच नाही.
हो.
आणि त्यांच्या संस्कारामुळे तरी म्हणजे आम्ही तसे निवांत आहोत.
हा बरोबर. त्यांचा प्रसंग कुठला आठवतो का तुम्हाला की बाबा कायमस्वरूपी लक्षात राहील वारीचा असा लक्षात राहील असा?
वारीत कसं आम्ही त्यांच्यानंतर पश्चात म्हणजे थोडं थोडं सुरुवात केली.
हा. मग तुम्ही लहान असताना का वारीला कधी आलता काय त्यांच्यावर?
आम्ही लहान असताना वार लहान असताना नाही जमलं, नाही जमलं.
नाही, मग त्यांच्यावर लहान असताना तुमच्यातलं कोण आलं होतं?
ते आमचे चुलते वगैरे असायचे ना, असायचे.
चुलते तर असायचे. मग दादा ज्यावेळी होते वारीत त्यावेळी कोण होतं? तुम्ही अं, किती वर्षापासून दादांच्यावर आहे तरी?
हा, मी आता जवळजवळ वीस वर्ष दादांच्या बरोबर.
वीस वर्ष.
वीस वर्ष.
ते लहान असताना
अगदी लहान असल्यापासून आम्ही कसं एकोणीसशे एकोणऐंशी ऐंशी पासून आम्ही तिथं त्या दादांच्या वर गेलो.
त्यावेळी पन्नास पंचेचाळीस वय.
त्या पश्चात आता आमचे हा, विशेष म्हणजे काय, दादा आजारी पडल्यानंतर आम्ही त्यांना कसं केलं, दादांना घरी यांच्या घरी सोडायचा प्रयत्न केला.
हा. हा. हा.
दादांचं फक्त एक एकच याची इच्छा होती, ज्या गावामध्ये मी शिक्षण दिले ते गाव माझं कोथळी, आणि कोथळीला मला घालवा, माझी कोथळीकर माझी व्यवस्था करून द्या.
हा.
आणि त्या पश्चात कोथळीकरांना काही ते आमच्या दादाची श्रद्धा आहे, या निमित्ताने कोथळीकरांनी परत आता आम्ही पाच सात वर्ष झाली दिंडी पहिली दादांच्या नावानंच उत्पन्न केली, सुरू केली. हा, यांना बोला.
हा. हा बोला की.
गेली तीस ते बत्तीस वर्षे मी दादांच्या सहवासात सहवासात आहे.
हा. हा हा.
मग रात्रीचं दोनला उठायचं, परत परत चालायला जायचं.
हा.
असं
दिंडी ज्यावेळी चालू केली त्यावेळी मला वाटते अंदाजे किती साल होते, एक, अं, दोन हजार साली का त्याच्या अगोदरपासून केली?
त्याच्या आधी दादांनी केली, नंतर नंतर मी त्यांच्या सानिध्यात आलो. सानिध्यात आल्यापासून याच्यात मार्ग स्वीकारला.
हा. हा.
त्यानंतर दादांची जी इच्छा झाली आम्ही दिंडी चालवावी, मग नंतर आम्ही आसूर आणि कोथळी हे ही तरी बत्तीस तेहतीस तेहतीस दादाच्या सहवास.
हा. बरोबर. तुमची वारी किती आहे ही? तुमची बत्तीस आहे. मग तुम्हाला ह्या प्रत्येक वारीचा वेगळा विषय असला तर ह्या वर्षी तुम्हाला काय वारीबद्दल काय वाटतंय काय? म्हणजे काय तुम्हाला संदेश तरुण पोरांनी त्यांनी काय द्यायचा आहे?
अहो तरुण मुलं इकडे वळणातच, खरं म्हणजे तरुण मुलं वळायला पाहिजेत. म्हातारे येतात तर तरुणांनी इकडे सहभागच घ्यावा, तर घेतच नाहीत.
हा पण ते रामकृष्ण हरी, हा रामकृष्ण हरी एवढा आनंद आहे.
आनंद आहे, अरे आनंद आहे.
कारण मी पण आता जवळजवळ व्हिडिओ मी करा जातोय त्यापासून मला पण ही जी आवड निर्माण झाली आहे, म्हणून मी ते आमच्या लोकांसाठी मी भेटाय खास आलो.
अहो दुःख सुख बी आहे आणि
आज जायचं आणि वारीची भेट घेऊन यायची म्हणून आमच्या लोकांची भेट घेऊन यायची.
वारीत दुःख बी आहे आणि सुख बी आहे, आनंद बी आहे.
बरोबरच आहे की.
होय, सगळं सगळं हे आहे.
ज्या ज्या वेळी असा प्रसंग येईल, त्या त्यावेळी दादांचे आम्ही स्मरण करतो आणि त्या स्मरण केल्यावर दादा आम्हाला आशीर्वाद देतात आणि तोच सुखानंद आहे आम्हाला.
बरोबर. तुमची वारी किती आहे?
आमचे जवळ पंचवीस आहे.
पंचवीस. तुम्हाला काय संदेश द्यायचा आहे तरुण पोरांनी, काय संदेश द्यायचा आहे?
तरुणपणाने ह्यात वळावा असा आमचा संदेश आहे.
बरोबर. तुमची वारी किती आहे?
आमचे आता चौथी पाचवी आहे.
चौथी वारी. मग तुम्हाला पहिल्यापेक्षा आता ह्या वर्षी म्हणजे प्रत्येक वर्षी तुम्हाला आनंद वाटतोय का? म्हणजे तुम्हाला ओढ लागते का वारीला जायची ते अशी?
हो, वेळ काढून यावंच लागतं.
म्हणजे तुम्हाला काम ते असलं तर तुम्ही बाजूला ठेवून सगळे येता.
काम असं यावंच लागतं.
तुम्हाला काय बोलायचं आहे आता?
हा बोला, बिंदास बोला, काय अडचण आहे. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण.
ही सगळी आपलीच लोक आहेत आणि हे जीवनच असं आहे, लक्षात ठेवून घ्या. लोकांच्या अडचणी असतात तर इथं आल्यावर सगळ्या अडचणी सगळ्या दूर होतात, लक्षात ठेवून घ्या. तुम्हाला काय वाटतं, इकडे आल्यावर अडचणी दूर झाल्या असं वाटतंय का नाही?
नाही, आम्हाने मागच्या अडचणीमुळे येता येत नाही त्यामुळे.
हा बरोबर.
हा
खरं इकडे आल्यावर तुम्हाला पाठीमागच्या अडचणी आठवतात का जरासं?
हा आठवण मागली आठवणच राहत नाही,
आठवतच नाही पाठीमागे.
आठवणच राहिलंय बाबा पाणी इकडं हे करायचं आहे, त्या माझ्या म्हशीला असं असं हे बाबा वैरण आणायचे आहे, अशा गोष्टी काय नाही.
आठवणच राहत नाही. हा, नाही नाही. हा. नाही.
तुम्ही नियोजन सगळं लावून आला.
हा, मागली आठवणच राहत नाही.
घरी एखादा कॉल पण नसतो पाठीमागे, घरच्यांच्याकडून कॉल यावा लागतो.
होय काय? दादांच्या विषयी तुम्हाला काय सांगायचं आहे?
नाही, गेली कित्येक वर्षे दादांच्या माग हा संप्रदाय लोक बरीचशी आज जी राहिली आहेत त्याचे वटवृक्ष अं, म्हणजे झाडाचं रूपांतर वटवृक्षात झालेलं आहे.
हा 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 हा, वटवृक्षामध्ये झालेला आहे.
आज एक नाही चार दिंड्या झालेल्या आहेत.
आणि दादांच्या रूपानं आपल्या म्हणजे गावामध्ये चांगलं वळण लागले असं तुम्हाला वाटतंय का नाही?
हा. वाटतं.
तुम्ही या की तुम्ही आता.
हा, ह्यांचे तुम्ही भजी करून दिले, तुमची आठवण सांगा. दादानी तुम्हाला अपेक्षा केली पैठणमध्ये, फलटणमध्ये. हा, त्यावेळी आमचा सगळा ग्रुप आलता.
हाय बरोबर.
हा, त्यावेळी तुम्ही बोला.
अ, आमचे नाना, आमचे वडील फलटणला आले होते आणि दादाने त्यांना भजी करायला सांगितले आणि कांदा भजी तुम्ही मारले. तुम्हाला आठवते का कांदा भजी मारलेले? तोपर्यंत तुम्ही कांदा भजी मारलेले.
प्रसिद्ध आहे तो. हा, कांदा भजी मारली होती.
पवार दादा, ते पवार दादा.
आता जरा आठवा लागले, तर त्याच्यात लक्षात राहील. कांदा भजी बाकी मारली ते सगळ्यांनी.
कांदा भजी मारून सर्वांना तिने ते भोजन दिलं.
हो हो.
त्यावेळेस त्यांनी दादा तिथं आठवण राखली.
हम्म.
मी कधी मला बोलवा, मी कधी येतो. आणि वर्षात एक ते एक वर्ष वाऱ्या
बरोबर. त्याचं काय ते.
दादांच्या पश्चात मी आता माझी तेरा चौदावी दिंड आहे.
हा होय काय?
त्यांच्या सानिध्यात दादाने आम्हाला सांगितलं, आज तुम्ही एकवीस दिंड्या करणार आहे.
हा हा
तेव्हा तेरा चौदा दिंड्या माझ्या झालेल्या आहे दादांच्या ह्याच्यात.
होय काय? बरोबर.
बाकी
आणि दादांनी त्यांना सांगितलं की त्या पुढे तुम्ही सहभाग घ्यावा आणि त्याप्रमाणे त्यांनी घेतलेला सहभाग आहे.
होय, एकवीस दिंड्या करणार म्हणून सांगितलं.
हा, प्रत्येक माणसाचा भाग लोक आणा, इकडे तिकडे करा. हा, त्याचा सहभाग आता पूर्णतः आहे.
हा
लोक गोळा करणे, त्याला बोलवून आणणे, इकडे यांना वारीची ओढ लावणे, असे त्यांचा अति जरूर त्यांना अत्याचार काम आहे. दादांचा आशीर्वाद आणि दादांनी सांगितल्याप्रमाणे वागले. दादा त्यांना म्हणले माझ्या मुलाच्या घरी या, म्हणजे त्यांच्या मुलाच्या घरी जाऊन देहूमध्ये काय सुख सुखानंद घेऊन त्यांना सुद्धा आशीर्वाद दिला.
हा
त्यांच्याशी
तुमची पुण्यामध्ये दिंडी गेल्यावर कसं विषय असतो, पुण्यामध्ये गेल्यावर कसं कसं असते सांगा.
पुण्यामध्ये गेलो का नाही आम्ही पहिला आमच्या मुलग्याच्या जातो देहूला, देहूला जातोय.
हा. हा रामकृष्ण हरी शंकरदांच्याकडे. हा
देहूला तिथे त्यांचं एक जेवण असतंय,
सुखानंद घेतो, भजन पूजन
हा
तिथनं भोसरी फाटा यायचं, भोसरी
हा
ते गेलं.
फाट्यावरनं तिथनं क- क- पुण्यात यायचं आणि पुण्यातनं मग सासवड करीत असं आम्ही इकडं
बर. तुम्ही पायी दिंडी मग पूर्ण चालतच असता काय गाडीत असा चालत असता?
काय थोडं का चालत, काय थोडं गाडीतनं.
आता हा, आता अलीकडे चालत.
काय चालत काय थोडं पायानं असं यायचं.
खरोखर आमच्या या लोकांची मदत पण त्यांची असत्या, त्यांची मदत केल्या त्यांचं खरोखर आभार. कारण बऱ्याच लोकांची मदत पण होते अशीच की बाबा दिंडीसाठी काहीतरी करावं. खरोखर त्या आमच्या हसूरच्या म्हणजे ज्या ज्या लोकांनी मदत केल्या त्यांचं खरोखर आभार. कारण अशी ही दिंडी चांगली चालायला पाहिजे आणि अशीच लोक यायला पाहिजे. आज शंभर आहेत तर उद्या दोनशे पाचशे अशी. आता आपण अं, महिलांच्याकडे येणार आहे काय?
व दादांच्या दिंडीतनं मला नाताच्या दिंडीला मी तुळशी प्रदक्षिणा काढली.
होय. बर.
दादा म्हणजे कोणतरी नव्ह, दादा एक प्रकारचा परमेश्वर आहे.
होय.
दादा परमेश्वर आहे. दादा नाही तसं नाही, दादा लय भारी आहे.
दादा वैकुंठवासी कधी झाले म्हणायचं?
आता एक पाच सात वर्ष झाले. हे आजींची मुलाखत घ्या.
हा.
आजी सुरुवातीपासून दादांच्या सोबत आहेत.
आणि.
आता त्याचं वय ते मरलेले परत आहेत.
हा, तुम्हाला काय सांगायचं आहे दादांच्या बद्दल?
दादाच्या.
दादांचा उपकार आमच्यावर कोथळीवर लय मोठा आहे.
इकडे इकडे बसा, आमच्याकडे इकडे इकडे उजेडात बसा.
आमच्या कोथळी त्यांचा उपकार आमच्या हातनं फिटणार नाही.
इकडे इकडे बसा.
दादा म्हणजे परमेश्वर होत. आमच्या गावात मंदिर उठवलंय केवढं मोठं अं, माऊलीच.
हा. बर. हा.
आणि आम्हाला देव कुठं आहे तो दखल नव्हता.
हा.
दादा म्हटलं तुला भेटणार, मला भेटणार नाही म्हटलं. बारा वर्ष वाट बघित बसलो. बारा वर्षां कुठं पांडुरंग आहे ते दादांच्या कृपेनं भेटला. मग दोन वर्षां मग वारीला गेलो.
हा.
ह्या वारीला गेल्या त्या दादानी नी आमचा भाऊ एक आहे, त्यांनी सांगितलं माळ घालाय पाहिजे माळ.
हा. हा.
मी म्हटलं माळ कसली ती मला दखल नाही, काय पाळायचं मला दखल नाही, घालणार नाही म्हणलं.
बर. बर. हा. हा.
की गावाला गेलो, दोन वर्ष काय खाल्लं नाही, काय केलं नाही.
हा.
दोन वर्षानं आलो, माळ घातली, बारा वाऱ्या चालत केल्या.
हा. हा. होय काय?
आता तीन मग त्या मला बरं नव्हतं, मग दुखण्यातनी मला इकडं आणली, जगून निघालोय आता तीन वर्ष.
हा. बर.
आणि ह्या दिंडीतनं येतोय माझ्या दादाच्या कृपेनं येतोय, तीन वर्ष झालं आता. आणि पहिल्या बारा चालत.
बरोबर. दादांचा पेहराव कसा होता? म्हणजे फेटाव असा होता आणि काय पेहराव होता त्यांचा?
पेरावा म- नुसती भावना चांगली होती.
होय काय? आणि रामकृष्ण हरी
कपडे अंग रामकृष्ण हरी त्यांनी सांगितलं तर
म्हणजे रामकृष्ण हरी म्हणल्यावर समाधान वाटायचं त्यांच्याकडे.
वय. आणि काय सांगितलं तर त्यांनी राम नाम म्हणायचं, मग मुखात अं, काय होत नाही.
हा. हा. हम्म.
नाही जर म्हणलं तर सर्पाचं बीळ हे होतंय बघा. राम नाम राम नाम करायचं.
बरोबर.
एकनाथ महाराजांनी सुद्धा सांगितलंय अं, तिसऱ्या अभंगात, त्यांचा अभंग आहे, हे आहे, हरिपाठ आहे एकनाथ महाराजांचा.
हा. बर. हा. हा.
चौथ्यात असू दे का ते मला, मी काय शाळाची काय नाही, मला काय कळत नाही खरं. त्यात सांगितलंय राम नाम म्हणलं तर हे बीळ सोन्याचं होईल, आणि राम नाही म्हणलं तर याच्यात सर्पाचं बीळ होईल हे म्हणून सांगितलंय.
हा.
एवढंच कळतंय मला.
बरोबर. म्हणजे शिक्षण झालं नसलं तरी पण शिक्षणावरती सगळं बोलण्याचं म्हणजे विशेष वेळ आहे.
सगळा माहिती आहे.
हरिपाठ म्हणता सगळा तुम्ही?
चाळीस अभंग येतात, काकड आरती येते.
हा.
खरं मी दुखण्यातनं मरायची झालो, त्यात माझं सगळं गेलत.
हा.
मग तीन वर्ष झालं मला आणल्यावर हरिपाठाचं चाळीस अभंग वाचा येते.
हा. होय काय?
होय
मग आनंदच आहे की सगळ्यात महत्वाचा.
येते.
वाचाय म्हणजे तुम्हाला येत नाही तरी पण.
ईत नव्हतं. ज्ञानेश्वरी वाचली ते दादांच्या कृपेनं. दादांनी सांगितलं तर हात फिरव, हात फिरव.
हा.
मग एकीकडे इंग्लिश असते ते कळत नाही, मराठी होतं ते वाचायला लागलो.
हा. मराठी वाचायला लागला असा.
होय, सगळं
बघा मित्रांनो कसं काम आहे.
हा मुख हा म्हणजे दादाने कसं आपल्या पुस्तकामध्ये सांगितलं, मुखा मुखा बोलायला लागेल, चांगला चालायला लागेल, मुंगी परत ओलांडायला लागेल.
हा.
जे जे भागवत गीतेमध्ये सांगितले, ज्ञानेश्वर ते ते स्वरूप दादाने करून दिलं.
हा.
आपण तर सारी ते गरीब आपल्याला नाही काळ वेळ
दिले. माझी माझी भन
हा.
असं का गुरुनी
दादा दादा माझ्या भणीच्या तिथं
सर्व शिष्यांना
हा.
तिथं मी पाया पडायला जायची
आपल्याप्रमाणे त्यांना करून दिले.
बरोबर.
आणि माझ्या भणीचा नवरा देवध्यानाला लागला, भण लागली आणि मला बी लावली.
हा. हा.
माझ्या त्या देवान मला कुठं देवाचो दखल नव्हता.
बरोबर आहे.
बारा वाऱ्या चालत केल्या या.
म्हणजे दादा म्हणजे एक अं, देव देवाचं स्थानच होतं म्हणायचं की.
देव आता त्यांचा अवतार कुणाच होत?
कारण तुम्हाला जे वाचाय सुद्धा येत नसताना सुद्धा तुम्ही ज्ञानेश्वरी वाचली, हे सगळ्यात महत्वाचं आहे.
माझ्या माऊली वा
म्हणजे दादा देवच लागलं म्हणायचं तसं.
देवच. आणि दादा सपनात आलं मला दुखणं आल्यावर
होय.
हो, उदाहरण काय, ज्ञानेश्वर माऊलीने रेड्यामुखी वेद बोलविला.
भगवी कापड घालून.
हा.
तसंच आमच्या काही माऊलींच्या अंगठे बसवर आर्यामध्ये सुद्धा एक महिला शहाऐंशी वर्षाची होऊन गेली.
एक मिनिट, एक मिनिट.
हा, एक गुरव महाराज म्हणून आता आमच्या दिंडीमध्ये होते, ते जवळ ऐंशी वर्षाची होती, शाळा शिकलेली नव्हती, पण हरिपाठ, काकडा, हा, हे भजन, गे- रामायण हे सगळं त्यांना तोंड पाठवतं आणि ते प्रवचन कीर्तन सुद्धा करतो.
हा.
जसे ह्या माऊली कोथळीच्या माऊलीची जशी इच्छा आहे, काही नसताना त्यांना म्हणजे हा इतका कृपा आशीर्वाद आहे दादाची.
हा. हा.
इथं पूर्ण ज्ञानेश्वरी पाठ असणारी एक महिला होती शहाऐंशी वर्षाची.
हा.
हा, तिला म्हणजे शाळा वगैरे काय नाही, फक्त दादांचा संत संघ देई सदा, हा, संतांचा सहवास झाल्याने किंवा आशीर्वाद झाल्याने इतक्या उच्च कुटीला बोलतो, इतका नव्हे तो परमाणाला मुक्तीला प्राप्त होतो, इतकी दादांची ख्याती आहे.
हा.
हा.
तुमची वारी किती आहे? हा, पंचवीस.
पंचवीस.
मग दादांच्या बरोबर तुम्ही अं, वारीला होता.
हो, दादा बरोबर.
दादांचा काय तुम्हाला आठवण काय, दादांची आठवण काय, असा प्रसंग येतोय काय कायमस्वरूपी आठवण राहील असं वारीला आल्यावर तर?
हो हो.
हा, काय काय असा प्रसंग येतोय आठवण?
आठवण म्हणजे त्यांनी आम्हाला सांगितलं की बाबा हे करा महाराज, राम राम जपा असं म्हणून.
हा. हा. तुमचं नाव काय?
राजाराम बाबू पाटील, कोथळे.
कोणत्या हो? कोथळी. मग तुम्हाला ह्या आता तरुण पोरांनी संदेश काय द्यायचा आहे की बाबा हे वारकरी ते तुम्ही सगळी लोक येत असा सगळीजण, मग आता या तरुण पोरांनी काय सांगायचं आहे तुम्हाला?
काय आहे तुमचं बाबा असं ह्या मार्गात लागा,
हा.
या वारी पुढे आपला हे हे दादांची जशी आम्ही दिंडी चालवली तशी इथून पुढे लोकांनी लावण्याची संधी दिला दिलेला आहे.
हा.
याच देही याच डोळा भोग मुक्तीचा सोहळा. हा, स्व- त्याच्या स्वर्गाचे जे जे लोक असतात किंवा देव असतात ते मृत्यूलोकी जन्म व्हावा म्हणतात.
हा. हा.
कशाला? ही संतांची सेवा, साधूची सेवा, गुरुची सेवा व्हायसाठी. जशी पुंडलिकाने जी आई वडिलांची सेवे सेवा केली त्यासाठी पांडुरंग वैकुंठाहून येता झा येता झाला.
हम्म.
हा, कशासाठी? ती सेवा पुन्हा पुंडलिकाची बघून. आणि पुंडलिकाने जे सांगितलंय, जे वीट फेकली त्यापासून त्या विटेवर युगे अठ्ठावीस झाली, त्या विटेवरती उभा राहिला.
अ, हा.
अजून त्याला त्या पुंडलिकाने बसायला परवानगी दिलेली नाही, तो बसलेला नाही. तो फक्त म्हणतो काय, या संसाराचा समुद्र जे आहे, संसार सागर जे आहे, ते किती आहे तुम्हाला भक्तांना कसा लागेल, एक कमरेवरती लागले, कमरेच्या वरती लागणार नाही. तर कोणी हरिनामा तुम्ही या भजनात या, वारी करा. हा, याच जुही याच याच देही याच डोळा भोग मुक्तीचा सोहळा हाच गुरुनी रामकृष्ण हरी म्हणून संधी दिलेला आहे. आणि त्यातून माऊली हे आमच्या मंगल माऊली आमटे हा यांच्या घराण्याची परंपरा आहे. घरातनं बाहेर न पडणारी माणसं, यांच्या बहिणी आणि पुतण्या वगैरे सगळे यांनी संजोगाला प्रवचन कीर्तन करणारी सुद्धा त्या महिला आमच्या बरोबर होत्या बरं का.
हा. हा.
हा, आणि ह्या सुद्धा आता कशा आहेत, अहोरात्र दिंडी दिवसभर चालतात, संध्याकाळी स्वयंपाक स्वतः बनवतात. एवढी त्यांच्या परिश्रम आहे. आणि कधी घरात बाहेर न पडणारी माणसं असे दादांच्या आशीर्वादाने ते या सेवेत पात्र झालेले आहेत. नवे नवे या भूल वैकुंठाने वैकुंठामध्ये त्यांचं कसं जे सायुज्यता मुक्त आहे, देवाच्या द्वारी उभा चैर तेने मुक्तीचारी साधेल, ते शेवटची बोली सायुज्यता त्या देवाशी एकरूपता गेले. मग यांना काय जन्म मरणाचं खंडल, जन्माने आणि मरणे हे काही नाही, भगवंत आपल्या स्वरूपाशी एकरूप होतो. त्यांची जी अशी अवस्था आहे त्यांची पुढची मुलाखत घ्या. विचार, तुमचं नाव सांग.
हा, तुमची वारी किती आहे?
वारी तशी माझ्या लक्षात तरी दहा अकरा झाले झाले असेल हा त्याच.
दहा अकरा. मग दादांच्या विषयी काय तुम्हाला वाटते? म्हणजे दादांनी काय काय सांगितलं?
दादांच्या विषयी आजही प्रेम जिव्हाळा वाटते, कारण दादांनी जे हे घालून दिलेले आहे आमच्या विषयी म्हणजे आपुलकी देवाधर्माविषयी हे नाही, पण दादांनी जे घालून दिले ते आम्हाला योग्य वाटते आणि दादांच्या ह्याच्यामुळे आम्ही याच्यात आलो दिंडीला.
हा. हा.
आणि एकदा दोनदा त्यावेळी दादा होते.
हा, मग ही वारी तुम्हाला कशी वाटली आताची?
छान वाटले वारी, छान वाटते, सगळं काही घराला विसरलं जाते.
होय काय?
एक जिव्हाळा आपुलकी प्रेम देवाविषयी वाटते.
बरोबर.
नेहमी असंच वारी करत जावं, सगळ्यांना आनंद मिळू दे असं वाटतंय.
चालते चालते. आता कोण राहिलं बरं?